नमस्कार मंडळी, आज आपण जातो आहे विदर्भ महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रेला, म्हणजेच संत सखाराम महाराज लोणी येथे. आज छकड्यांची जागा जरी पेट्रोल डिझेलच्या गाड्यांनी घेतली असेल तरी यात्रेतील आनंद मात्र तसाच आहे. लोणी येथे येण्यासाठी लोणार तसेच रिसोडवरून बसेस आणि टॅक्सी असतात. यात्रेसाठी लोणारवरून स्पेशल बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच जवळचे रेल्वे स्टेशन वाशिम औरंगाबाद तर एअरपोर्ट औरंगाबादला आहे. गेल्या एकशे चाळीस वर्षांची परंपरा असलेल्या या यात्रेला जायला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच गर्दी असते.
आले तुम्ही?
आम्ही कुरा.
अच्छा अच्छा, कंकरवाडी, जिथे कुस्तीचे सामने होतात तुम्ही आता म्हणता. लोणीला वगैरे दरवर्षी येत असता?
हो, दरवर्षी.
आजचा पहिला दिवस आहे?
पहिला दिवस आहे. रथ उद्या आहे.
रथ होत आहे, आज फक्त महाप्रसाद आहे. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
जत्रेमध्ये आल्यानंतर सखाराम महाराजांचे दर्शन घेऊन भाविक पहिल्या दिवशी महाप्रसादासाठी रांगेत बसतात. सखाराम महाराज यांचा जन्म जालना जिल्ह्यातील तळणी या लहानशा खेडेगावामध्ये नऊ एप्रिल सतराशे शहाऐंशीमध्ये झाला. हिशोब लेखन यावं म्हणून वडिलांनी सखारामला त्यांच्या बंधूसोबत दुकानामध्ये पाठवलं, तर त्यांनी दुकानामधील सर्व वस्तू गोरगरिबांना वाटून दिल्या असं त्यांच्याबद्दल म्हटलं जातं. गृहत्याग करून सखाराम महाराज वाशिम, रिसोड, कमळजा माता, लोणार या ठिकाणी तपस्या केल्यानंतर तीर्थक्षेत्र काशीला गेले. तिथं भागीरथीच्या पवित्र जलात जलस्तंभ योगाद्वारा चौदा वर्ष कठोर योग साधना केली. नंतर सखाराम महाराज लोणीला परत आले. तेवीस नोव्हेंबर अठराशे अठ्याहत्तरमध्ये शास्त्राप्रमाणे त्यांनी समाधी घेण्याचं ठरवलं.
अशी मान्यता आहे की या महाप्रसादातील पुरी धनधान्यांमध्ये ठेवली तर खूप बरकत येते.
व्यवस्था एकदम तगडी आहे इथे. आता आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं, इथे एकदम कडक व्यवस्था आहे. गावकरी मंडळी पुऱ्या भरतानी सखाराम बाबा की.
महाप्रसादामध्ये पुरी, भाजी आणि शिरा याची इथे व्यवस्था केलेली असते.
आपली शिस्त टीव्हीच्या कॅमेऱ्यामध्ये बद्ध होत आहे. आपण तुकोबाचे वारकरी व शिवरायाचे धारकरी आहोत, याचं भान ठेवा.
थोडे साईड.
आज माननीय प्रतापराव जाधव यांच्या हस्ते महाप्रसादाला सुरुवात केली. पहिला दिवस महाप्रसादाचा तर दुसरा दिवस रथयात्रेचा असतो. यात्रा
शेवटी शेवटी महाप्रसादाचा जो प्रोग्राम आहे तो खूप छान झाला, पण शेवटी जे आहे ते इथे पुरी वाटपाच्या वेळेस खूपच जास्त गर्दी झालेली होती. सो लोकांची पण याच्यामध्ये चुकी नाही, कारण खूप वेळापासून बसलेले होते इथे. सो आता आपण इथे थोडा प्रसाद वगैरे घेऊ लेवड्या फुटाण्यांचा, जो की खूप फेमस आहे आपल्या इकडे. नहीं ना रे, नहीं ना, इधर नहीं ना, चलना. चलो अच्छा है.
मिनी पंढरपूर बोला जाता है इसको.
सखाराम महाराज की जय.
यात्रेमध्ये आजही गोरगरिबांपासून सर्वजण दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करत असतात.
पुराणे चालतात का दादा अजून? चालतात का? कुठले तुम्ही? हिंगोलीचे. अरे वा, हे म्हाताऱ्या माणसांसाठी आणि ह्या असं हातात धरायसाठी.
ही जत्रा जवळपास पंधरा दिवस असते.
बाहेर करा पोरे, या साईडला पोरे रेल्वे.
आजच्या या मोबाईलच्या दुनियेमध्ये भलेही चोवीस तास मोबाईलमध्ये करमणूक आहे, तरीही यात्रेतील ही मज्जा एक वेगळीच असते. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, Subscribe नक्की करा आणि एक दिवस मोबाईलला विसरून यात्रेला नक्की भेट द्या. यात्रा बघून झाल्यावर आपण निघालो परत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.